नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट चार याच्यामधला पहिला प्रश्न बघणार आहोत. तर बघा, प्रश्न आहे सामान्य रुपाशी तुलना करून a comma b comma c च्या किमती लिहा. या ठिकाणी समीकरण दिलेली आहेत. या समीकरणाची काय करायची पहिल्यांदा, म्हणजेच ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य यांच्याशी तुलना करायची आणि ए बी सी च्या किमती ठरवायच्या आहेत आपल्याला किंवा काढायच्या आहेत. मग आता या ठिकाणी बघा, ते समीकरण दिलेलं आहे एक्स चा वर्ग मायनस सात एक्स प्लस पाच बरोबर शून्य. आता हे दिलेलं जे समीकरण आहे ते ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य या स्वरूपामध्ये आहे असेल तर डायरेक्ट म्हणजे त्याच्याशी तुलना करून ए बी सी च्या किमती काढता येतात. जर अशा प्रकारचा असेल म्हणजेच ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य या स्वरूपाच्या स्वरूपात नसेल तर त्याला पहिल्यांदा त्या स्वरूपामध्ये आणायचं आणि नंतर ए बी सी च्या किमती काढायचे. आता या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट काय करता येते तर तुलना करता येते. म्हणून काय करू, ते जे समीकरण आहे एक्स चा वर्ग मायनस सात एक्स प्लस पाच बरोबर शून्य ची कोणासोबत तर ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य सी तुलना करू तुलना करू. मग आता या ठिकाणी बघा, म्हणून येथे ए ची किंमत एक्स चा सहगुणक काही नाही म्हणजे काय असते, एक असते. म्हणून या ठिकाणी काय येते, ए बरोबर एक. त्याच्यानंतर बी ची किंमत या ठिकाणी काय आहे, मायनस सात कॉमा सी ची किंमत काय आहे तर पाच आहे. तर अशा पद्धतीनं ए बी सी च्या काय करता येतात तर आपल्याला किमती काढता येतात. आता त्यानंतर दुसरा प्रश्न आहे याच्यामधला, दोन एम चा वर्ग बरोबर पाच एम मायनस पाच. आता हे जे समीकरण आहे ते ए एक्स वर्ग plus b x plus c या स्वरूपामध्ये नाही, म्हणून पहिल्यांदा हे दिलेले वर्ग समीकरण जे आहे ते ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य या स्वरूपामध्ये मांडायचं. म्हणून काय करायचं, दिलेले वर्ग समीकरण दिलेले वर्ग समीकरण वर्ग समीकरण ए एक्स वर्ग plus b x plus c बरोबर शून्य या स्वरूपात स्वरूपात लिहू.
लिहू किंवा मांडू, दोन्हीपैकी एक चालते. तर मग आता हे जे समीकरण आहे या स्वरूपामध्ये आणाय आणायचं आहे, म्हणजेच काय करायचं आपल्याला, हे दोन एम चा वर्ग, त्याच्यानंतर आता हे बरोबर चिन्हाच्या इकडे प्लस पाच एम आहे, इकडे घेतल्याच्या नंतर काय होईल मायनस पाच एम, त्याच्यानंतर हे मायनस आहे बरोबर चिन्हाच्या इकडे काय होईल तर प्लस पाच होते बरोबर शून्य. मग काय करायची, आता या समीकरणाची तुलना करायची, म्हणून दोन एम चा वर्ग मायनस पाच एम प्लस पाच बरोबर शून्य ची ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य सी तुलना करू तुलना करू. मग काय येते, येथे तुलना केल्याच्या नंतर बघा आता ए ची किंमत ए बरोबर काय येते दोन, बी ची किंमत बी बरोबर मायनस पाच आणि सी ची किंमत सी बरोबर येते प्लस पाच. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, तिसरा प्रश्न सुद्धा y चा वर्ग. आता या ठिकाणी फक्त काय आहे, दोनच पद आहेत, y चा वर्ग बरोबर सात वाय, मग त्याला सुद्धा ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये लिहावं लागते. म्हणून हे काय करू पहिल्यांदा, आता या ठिकाणी म्हणजेच पहिलं पद दुसरं पद आहे आणि तिसरं पद नाही, म्हणून तिसरं पद काय करता येते आपल्याला शून्य मानता येते. म्हणून काय करायचं, या ठिकाणी दिलेले वर्ग समीकरण दिलेले वर्ग समीकरण वर्ग समीकरण ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपात स्वरूपात लिहू. हे पहिल्यांदा लिहायचं कोण्या स्वरूपात, ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपात. म्हणून हे काय होईल, हे y चा वर्ग जशाच तसं राहील आणि हे बरोबर चिन्हाच्या इकडं प्लस आहे, इकडे घेतल्याच्या नंतर मायनस होईल सात वाय, आणि स्थिर पद म्हणजे तिसरं पद काही नाही म्हणजेच या ठिकाणी काय करता येते आपल्याला शून्य घेता येते, बरोबर काय शून्य. म्हणून हे आता झालेलं आहे बघा ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये झालेलं आहे. मग आता याची तुलना करायची, म्हणून ची ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य सी तुलना करू तुलना करू. मग येथे ए बरोबर काय येते? एक, बी बरोबर मायनस सात आणि सी बरोबर येते झिरो. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रश्न काय करता येतात तर सोडवता येतात.